रोजच्या चपात्या किंवा पुऱ्या करताना आपली कणिक शिल्लक राहते सो त्या कणकेचे तुम्ही अशा प्रकारे टेस्टी आणि इंटरेस्टिंग रेसिपी बनवू शकता ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्ही रोजच पीठ शिल्लक ठेवाल चपाती खाणे विसरून जाल पण ही रेसिपी कधीच तुम्ही विसरणार नाहीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शिल्लक राहिलेलं जे पीठ असतं रोज चपाती करण्यापासून शिल्लक राहतं ते पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे किंवा तुम्ही ही रेसिपी करण्यासाठी स्पेशल कनिक मळून घेऊ शकता याच्यानंतर इ इथे आपल्याला एका प्लेटमध्ये एक चमचा प्लेट तेल घ्यायचा आहे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता त्याच्यानंतर चवीनुसार सा मीठ घालायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून तेल आणि मीठ छान असं मिक्स होईल याच्यानंतर आपण जी कणिक मळली होती ती यामध्ये घालायची आहे जर तुमच्याकडे कणिक मळताना मीठ वगैरे घालत असतील तर तुम्ही ही प्रोसिजर करण्याची गरज नाही तेल घालण्याची गरज लागते सो अशा प्रकारे ही ही हे पीठ जे आहे, आहे। ते आपल्याला या तेलामध्ये मळून घ्यायचं आहे जेव्हा हे पीठ आपलं मळून होतं छान असं जेणेकरून मीठ यामध्ये छान असं शिरलं जातं याच्यानंतर आपल्याला या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत ज्याप्रमाणे आपण छोटी चपाती करण्यासाठी गोळा करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत इथे या कणकेचे आपल्याला तीन ते चार गोळे तयार होतात कणकेची क्वांटिटी म्हणजेच पिठाची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये डिपेंड करणार आहे जर तुमच्याकडे जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल याच्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे जेणेकरून ही जी आपण चपाती लाटणार आहोत ती खाली आपल्या पोळपाटाला चिकटणार नाही ना सो त्याच्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लावू शकता किंवा तुम्ही मैदा लावला तरीही चालेल पण सोप्पं सगळ्यांच्या घरात गव्हाचं पीठ अवेलेबल असतं सो आज आपण गव्हाचं पीठ लावून घेणार आहोत छान असं ते दोन्ही साईडला चोळून घ्यायचं आहे जेणेकरून ती चपाती खाली चिकटणार नाही व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारे मीडियम अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे एक एक लाटून आपल्याला अशा एका प्लेटमध्ये या काढून ठेवायच्या आहेत इथे तुम्हाला दिसत असेल बघा या साईजच्या मी चार चपात्या लाटून घेतलेल्या आहेत तुम्ही याच्यापेक्षा छोट्या करू शकता किंवा याच्यापेक्षा मोठ्या केल्या तरीही चालतील इथे आपल्याला एका छोट्या कढईमध्ये पाणी गरम करायचं आहे पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला या ज्या पोळ्या पण तयार केलेल्या आहेत त्या एक एक करून पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत इथे लक्ष ठेवा गार पाण्यामध्ये या पोळ्या तुम्हाला सोडायच्या नाहीत त्या नाही तर त्या चिकटल्या जातील एकमेकांना सो याच्यासाठी पाणी गरम करून आपल्याला या पाण्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत याच्यानंतर एक चमचा यामध्ये तेल घालायचं आहे जेणेकरून त्या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाहीत आता तुम्हाला दिसत असतील बघा तीन ते चार मिनिटे झालेली आहेत पोळ्या शिजायला सुरुवात झालेली आहे जेव्हा आपल्या पोळ्या छान अशा शिजतात तेव्हा त्या अशा प्रकारे पाण्यावरती तरंगतात तर। जेव्हा त्या कच्च्या असतात त्या पाण्याच्या तळाशी जाऊन बसलेल्या असतात आणि जेव्हा त्या शिजतात त्या अशा प्रकारे पाण्यावरती तरंगतात तर। इथे तुमची पोळी शिजताना फाटली तरीही चालेल काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यानंतर पाणी काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पोळी ही कोरडी करून घ्यायची आहे तुम्ही हे फॅन खालीसुद्धा ठेवू शकता थंड होण्यासाठी अशा प्रकारे या पोळ्या आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा थंड करून घ्यायच्या आहेत याच्यानंतर इथे एक पॅन घ्यायचा आहे आणि या पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे तुम्ही तूप किंवा बटर घातलं तरीही चालेल अर्धा चमचा जिरे घालायचे जिरे छान असे तडतडून द्यायचे तेलामध्ये जेणेकरून त्याचा स्वाद खूप छान येतो अर्धा चमचा मोहरी घालायची आता हे जिरे आणि मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची मोहरी छान अशी फुटून द्यायची जेणेकरून त्याची जी चव आहे ती या तेलामध्ये उतरली जाईल याच्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याचे अशा प्रकारे बारीक काप करून घ्यायचे तुम्ही ठेचून घेतला तरीही चालेल जेणेकरून त्याची चव खूप छान लागते सो आता हे थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे जास्त वेळ लागत नाही मिडियम आचेवरती तुम्ही फ्राय करू शकता याच्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे उबट असा चिरलेला ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हा फ्राय करायचा आहे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही व्हिडिओला डिसलाईकसुद्धा करू शकता आणि कमेंटमध्ये लिहू शकता याच्यानंतर एक कप आपल्याला कापलेला कोबी घालायचा आहे त्याच्यानंतर एक टोमॅटो बारीक असा चिरलेला घ्यायचा आहे एक शिमला मिरची घ्यायची आहे अक्की आणि तीसुद्धा बारीक अशी चिरून आता या भाज्या आपल्या घालून झालेल्या आहेत छान अशा मिक्स करायच्या ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आहे आपली लहान मुले भाजी अजिबात खात नाहीत सो तुम्ही अशा प्रकारे त्यांना भाजी खाऊ घालू शकता ही रेसिपी तुम्ही त्यांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता लंच आणि डिनरमध्ये खाऊ शकता चवीनुसार मीठ घालायचं जेणेकरून भाज्यांना थोडंसं पाणी सुटलं जाईल आणि अशा प्रकारे ते फ्राय करून घ्यायचं आहे याच्यावरती झाकण ठेवू नका नाही तर तुमच्या भाज्यांचा कलर बदलला जाईल सो त्याच्यासाठी अशा प्रकारे तुम्ही हा उघड्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत थोडासा कच्चापणा भाज्यांचा निघून गेल्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे एक चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या तरीही चालतील एक चमचा शेजवान चटणी आणि एक चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे सोया सॉस घालून झाल्यानंतर हे थोडेसे मसाले शिजवून द्यायचे जेणेकरून त्याची चव खूप छान लागते अर्धा ते एक मिनिटानंतर आपल्याला हे फ्राय करायचं आहे म्हणजेच मिक्स करायचं आहे आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे फ्राय होतील आणि आपल्या सगळ्या भाज्यांना लागले जातील सो अशा प्रकारे हे आपल्याला अंड्यावरती ठेवू शकता तुम्ही ताटावरती सुद्धा ठेवू शकता किंवा चॉपिंग बोर्डवरती ठेवलं तरीही चालेल इथे आपल्याला शंकरपाळ्याचा चमचा घ्यायचा आहे ज्या चमच्याने आपण शंकरपाळे तयार करतो तो चमचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे शंकरपाळ्याचा चमचा नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने हे कट केलं तरीही चालेल तुम्हाला दिसत असेल बघा छान असं हे तयार झालेलं आहे याच्यानंतर आपण जो मसाला फ्राय केला होता त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे ही रेसिपी खूप हेल्दी आहे तुम्ही लहान मुलांना बाजारात जाऊन नूडल्स खाऊ घालता पण ते सारखं सारखं खाणं शरीरासाठी चांगलं नसतं सो त्याच्यासाठी ही हायजेनिक रेसिपी हायजेनिक फुल रेसिपी ही आहे ही तुम्ही घरी बनवू शकता आणि इथे मैद्याचा बिलकुल वापर केलेला नाही सो त्यांच्या शरीरासाठी खूप छान आहे आणि एक्स्ट्रा पण यामध्ये जे चायनीजवाले घालतात तसं काहीही घातलेलं नाही आहे सॉस वगैरे घातलेले आहेत फक्त सो ही रेसिपी मुलांसाठी खूप छान आहे त्यांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता एक नवीन आणि इंटरेस्टिंग असा हा पदार्थ आहे सो रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती हे आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे तुम्ही हाय फ्लेमवरतीसुद्धा फ्राय करू शकता किंवा मिडियम फ्लेमवरती फ्राय केलं तरीही चालेल दिसायलाही खूप छान दिसत हे नूडल्स आणि चवीलाही खूप छान लागतात लहान मुलांना इंटरेस्टिंग रेसिपी खाण्यात खूप इंटरेस्ट असतो लहान मुले भाजी अजिबात खात नाही सो अशा प्रकारे तुम्ही त्यांना भाजीसुद्धा खाऊ घालवू शकता तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्या मुलांना देऊ शकता इथे थोडीशी आपल्याला कोथिंबीर गार्निशिंगसाठी घालायची आहे आणि परत एकदा ते मिक्स करायचं आहे तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही तुम्ही त्या भाज्या या रेसिपीमधून त्यांना देऊ शकता सो so, रेसिपी मुलांसाठी नक्की घरी ट्राय करा खाऊ घाला मुलांना आणि मुलांचा फीडबॅक घ्या त्याच्यानंतर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली होती चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये हो तोपर्यंत बाय बाय टाटा टा।